मस्त मुलींना द्यायला आहेत बघा. असे मी काढते आता दोन दोन सेट, बघू मुलींना कुठले पसंत येतात. तर ह्या बघा, ह्या साड्या घेतलेल्या आहेत. ही घेतलेली आहे आईंनी, ही एक घेतलेली आहे. ही मुलांसाठी वाण बघूया. इथं बरं आहे जरा दहा दहा वाला. हाय, हॅलो, गुड मॉर्निंग. कशात सर्व मस्त ना? I hope तुम्ही सर्व मजेत असाल आणि अगदी मनापासून स्वागत करतो माझ्या चॅनलमध्ये चॅनलमध्ये तेवढं तर एवढं मस्त वाटतंय ना, म्हणजे घरी येऊन आणि हॉस्पिटलमध्ये एवढं अशी नुसती वाटत होतं की झोपावं झोपावं, झोप यायची आणि अंग वगैरे दुखायचं. तर त्याच्यापेक्षा आपलं घरी जरा बरं वाटायचं. मी आता तोंडाला जरा रात्री काहीतरी लावायचा विचार करते, म्हणजे फुटते हो तोंड थंडीने. थंडी बापरे, रात्री एवढी बेकार थंडी लागली ना, डेंजर थंडी वाजत होती. आणि नित्यांशमध्ये मध्ये उठत होता आणि एवढी झोप आलेली ना, झोपायलाच आम्हाला साडेबारा वाजले. मग मस्त मी तेल वगैरे लावला, जसं बघितलं असेल तुम्ही, आणि केस धुतली, खूप छान वाटलं. इकडचा अभिषेक केला मी, परत उद्या माझी घाई नको म्हणून, कारण मग उद्या दुपा इकडचा तिकडचा दोन्हीकडचा करायचा होता. आता चार दिवस अभिषेक वगैरे काहीच नव्हता, फक्त आई दिवाबत्ती करायच्या बस, म्हणून मग इथला करून घेतला, बरं वाटलं. इथं मस्त हार वगैरे घातला, दाखवते तुम्हाला. आणि उद्या मग मंदिरातला करणार मी. तर असं आहे, वाजले साडे दहा, फटाफट फटाफट सगळं उरकायचं आहे. तर गौरांशला डब्याला बघूया, ते मसाला भात देतो, तो बऱ्यापैकी खातो. आता उपमा दिला आहे नाश्त्याला त्याला, आता उपमा खाईल. गौरां नित्यांश उठला आहे तर त्याची पण पटकन मी पहिला आंघोळ करून घेते, मग गौरांची आंघोळ करणार लास्टला. आता सगळं पटापट उरकायचं. आता वरण टाकलं आहे आणि अण्णाजी पण येणार आहे साडीवाला, तर तुम्हाला दाखवते मी, तर तुम्हाला समजेलच नेक्स्ट व्लॉगमध्ये की कशासाठी आम्ही साड्या घेणार आहोत ते. तर चला कंटिन्यू राहा, आजचा व्लॉग खूप इंटरेस्टिंग करण्याचा प्रयत्न करूया आपण, आणि नक्की बघा आणि आवडलाच तर लाईक शेअर सबस्क्राईब करा. चलो बघा माझी पूजा मस्त हार घातलाय. चला इथं वरण झालेलं आहे, कोथिंबीर टाकायची, गौरांचा मसाले भात, इथं भात आणि इथं भाजी बनवली आत्ताच. डन, बारा वाजता काम. चला आत्ताशी आले मी, म्हणजे मग आले एक वाजता मी त्या गौरांना सोडून. आता जेवण घेतले, बाबा आणि आईसुद्धा जेवतात तिकडं. आणि हा मस्त पडून राहिला, झोपला आत्ता जस्ट उठलाय. कसं राहिलंय, कुठं आहे ग? डोळे उघडले.
फोनमध्ये बघायला मजा येते त्याला. अय्यो ग चना ग माझा ज्योतिषा बबल्या ग, ये ये सू केले त्याला करते. असं पडून राहिलंय, काय नाही आवाज नाही काय नाही. ये ग माझी बबल्या, ये ग. तर ह्या बघा, ह्या साड्या घेतलेल्या आहेत. ही घेतलेली आहे आईंनी, ही एक घेतलेली आहे, ही एक घेतलेली आहे. ही मुनिया पैठणी, यांचा असा कलर आहे. कलर हा छान आहे. माझा पण माझा ना असा कलर नाही, बघूया. तर ह्या अशा साड्या घेतलेल्या आहेत. बघूया माझ्यासाठी पण कलर आणायला सांगितलेत मी, मग तेव्हा मी घेईन ना. चलो आता याला झोपवते मस्तपैकी आणि व्लॉग माझा अपलोड करायचा आहे मला. ये रे, औषध पियाचं आहे शोनू. तर यांच्या फोनचा आवाज येत होता मला, तर मला वाटलं असं समोर आहेत का म्हणून मी दाखवते, पण हे तर इथं नव्हते, हे तर तिकडं होते. नंतर समजलं की ते बाबांच्या रूममध्ये आहेत, नंतर आले बघा.
गिअरवाली गाडी असणार आहे. जर तुम्हाला पुढे घ्यायची असेल ना तर पुढे तुम्ही घेऊ शकता, मागे घ्यायची असेल तर तुम्ही
आल्या का फोनमध्ये घुसत,
आणू का पोऱ्या?
मागे बटन दाबला का मागे गाडी जाते.
फोनमध्ये घुसत आले.
सत्तावीसशे नव्याण्णव रुपयाला तुम्हाला ही सायकल येणार आहे बघा. मार्केटमध्ये आरामात पाच हजार रुपयाला मिळते, सत्तावीसशे नव्याण्णव रुपयाला या ठिकाणी येणार आहे. नऊशे नव्याण्णव रुपयाला तुम्ही बघू शकता लहान मुलांसाठी सायकल बघू शकता तुम्ही.
आणू का सत्तावीसशे नव्याण्णव रुपयाची पोऱ्याला माझ्या?
ही सायकल येणार आहे फक्त दोन हजार सातशे नव्याण्णव
ठाणे वेस्टला आहे.
हम्म
रुपये. ही सायकल
हं?
चलो चहा पिते.
सत्तावीसशे म्हणजे लय कमी.
ही सायकल येणार आहे तीन हजार चारशे.
चलो पी एम जी पीत जाऊन येतो आम्ही जरा गुरुवाराला बायकांना पोरींना काहीतरी घेऊन. पोरी टकली होत आली मला. आणि म- मुलांना जरा सांभाळा, कारण खूप केसेस चाललेत आमच्या इकडं. तर मानखुर्दमध्ये तर एक दोन भेटलेत मानखुर्द स्टेशन, काय बोलतात ते, पोलीस स्टेशनला. तर मुलांची काळजी घ्या. आमच्याला आता घरात पाठवते मी, घरात पाठवा.
आणि संडे, रविवार, बुधवार, शुक्रवार बकऱ्याची पण काळजी घ्या.
आत्ता नाही, हा महिना संपल्यावर एक बावीस तारखेला.
नाही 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 नाही.
आई, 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 बघा चप्पल बघा कुठे टाकून गेल्या. थांबा थांबा. हम्म, मस्त वाटतंय. ओढणी पण आहे याच्यावर. मोतीवाला वर्क आहे, प्लाझो सेट आहे, छान आहे. हा पण वन पीस आहे, मस्त वाटते. सफेद पण छान आहे. साठी वाण बघूया. इथं बरं आहे जरा दहा दहा वाला. हाय.
छान दिसतात लावायला. तर अशामध्ये खूप सारे ऑप्शन होते. हे बघा, दहा दहाला सेट होता, म्हणजे ते पॅक केलेत आपले काय म्हणतात त्याला क्लिप, तर ते सुद्धा दहा दहाला होते, ते सुद्धा आपण देऊ शकतो. परत इकडं क्लिप होते, हे नवीनच आलेलं मी उचललेला, रबर देऊ शकतो. बरंच काय काय होतं त्याच्याकडं. हे बघा, मुलींना द्यायला बरं आहे. बघूया काय काय भेटते, दाखवते. मस्त मुलींना द्यायला आहेत बघा. असे मी काढते आता दोन दोन सेट, बघू मुलींना कुठले पसंत येतात. एक साइड में रखू क्या? ये दो लिया, ये दोन, हम्म, असे पण घेते थोडे. अंगठी वगैरे आहे, कडा आहे, मस्त आहे ते सुद्धा मुलींना द्यायला. चला घेते पहिला. झालंय, मुलींना घेऊन झाले ते मस्तपैकी नेकलेस भेटलेत, वेगवेगळे सगळे घेतलेत. आता बायकांसाठी बघायचंय, बघूया बायकांना काय भेटतंय. सगळं बंद व्हायला आलं वाटतं कशामुळं आता. चलो चला, बाहेर डेंजर थंडी आहे. आता घरी जाऊन दाखवते आम्ही काय काय आणलंय ते. आणि मस्त ड्रेस पण भेटलेला आहे मला. हा भेटलाय नवऱ्याकडून. कशाबद्दल दिले हो?
बद्दल बिद्दल काय नाही, नो बद्दल.
असंच असंच दिले त्यांनी. पैसे कमी पडले मला, मी नेलेच नव्हते जास्त. तर मग आणि तिथं ना <laughs> एक किस्सा घडला <laughs> आणि हे चड्डीवरच होते. काय बोलायचं, कुठं पण जाऊ दे ते चड्डीवरच. मी आता त्यांना बोलते की डीमार्टला पण चड्डीवर जातं, बोलतात नाही मी नाही जाणार. जाताय का हम्म? चड्डीवर डीमार्टला?
चला चला चला.
अरे बाबा अरे बाबा, नऊ वाजायला आले हो ना, दहा वाजेपर्यंत जाऊ शकता डीमार्टला.
कोण? साडे.
अच्छा, तेलाचा डब्बा संपलेला आहे म्हणून हा ड्रेस मला आवडला. पनूने माझा टाइमपास केला, पनू घेत नाही. हा दाखव हा दाखव हा दाखव. पण पी एम जी पी खूप छान ड्रेस, चेंबूरमध्ये पण छान होते. चला आता घरी जाऊ. तर बाहेर कुठं गेलो ना की असं सगळं होतं, मला टाईम बिलकुल मॅच नाही करत. आता वाजले अकरा वाजून दहा मिनटं. अजून बघा मी अशीच मॅक्सी नाही घातली, काय नाही, अजून काय नाही, पसारा पडला. आताशी मी जस्ट कपडे वगैरे सुकायला लावलेत, अजून ते बाकी आहेत टाकायचे. <coughs> ओटा वगैरे क्लीन केला, भांडी घासली, झाडू मारला, कपडे टाकून घेतले. यालासुद्धा भरवलेलं, पण आता या किरकिर करायला लागला, त्याच्यामुळे याला पहिला झोपवते आणि मग बाकीचं करते. बाकीचं आता माझं काय राहिलं, हेच बेडवरचं सगळं आवरावर. आणि ते तर आता मी उद्या काढेल पिशवीतून जे वाण आणलं आहे ते. तर थांबा तुम्हाला दाखवते मी थोडंसं. आणि ड्रेससुद्धा आणला माझ्यासाठी मी. एक मिनिट, तर टाईम तसा नव्हता मला. नित्यांशला थोडे ते लांब हाताचे आणले मी, कारण नव्हते त्याच्याकडे जास्त. तर हे बायकांसाठी आणले, तर बोललो बायका लावतील अशा मस्त वाटतात ना. तेच किती द्यायचे ते काय बोलतात त्याला, प्लेटा किती द्यायच्या घरात, भांडी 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 म्हणून मग हे बायकांसाठी हा रेड कलर एक आहे आणि एक मरून कलर आहे. असे दोन डझन आलेत. मरून कलरसुद्धा खूप छान वाटते. या पोराला तर झोपच नाही. अशा हे हे आणले मी दीड का दोन डझन, दोन डझन आणल्यात. आणि तुम्ही बघितलंच असाल मुलींना काय आणले मी. तर हे खूप प्रकारचे आहेत याच्यामध्ये. तर हे बघा, तर हे असं मी वाण आणलेलं आहे मुलींसाठी आणि बायकांसाठी. तर हे वाण आहे आणि याच्यात ना दोन तीन डिझाईन आणलेल्या आहेत. तीन नाही, एक दोन तीन चार पाच सहा डिझाईन आणलेले आहेत. तर बघू कोणाला काय येते ते देऊन टाकायचं. माझा विचार होता या माळाच, कारण मुलींना घालायला युजफुल होतात, म्हणजे मस्त कशाला पण घालू शकतात. पण एवढ्या नव्हत्या तिच्याकडे, म्हणून मग मी वेगवेगळी व्हरायटी आणली. तर हे सगळं वाण आणले. तुला काय आणायचं होतं त्याला तरी मी डमरू विसरले, असं तो वाजवतो ना, तो डमरू विसरले आणायची. हे आईनं पण दाखवलेलं, आईनं तसं व्हिडिओ कॉलवर दाखवलेलं मी, पण आता दाखवायला मला काढायला टाईम नाही. आता हे वाण दाखवलं मी, आता ड्रेस वगैरे बघू नंतर. यांनी <laughs> दिलेले मला पैसे, त्याच्या त्याच्यात आणला असा कलर आहे बघा, येलो कलर, खूप छान वाटला मला, आवडला म्हणून मी घेतला. तर चला आजचा व्लॉग इथंच एंड करते. I hope तुम्हाला आवडला असेल. आवडला असेल तर लाईक शेअर सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटू आपण उद्याच्या नवीन व्हिडिओमध्ये. आणि हे पाठचं दिसतंय ना, हे फाटलेलं यांना कधीपासून दिसलंय, एक महिना झाला दिसलंय. तर त्यांनी ते तसलं घेऊन आले. ते बघा रोल आहे, ते त्यांचा चिटकवण्याचा मुहूर्त काय अजून लागलेला नाही. तर कधी लागतोय त्यांचा मुहूर्त बघूया हे लावायचा, नाहीतर ते मी जिंदाबाद, मी केल्याशिवाय ते होणार नाही असं मला वाटतंय. आणि काय बोलायचं आता, जाऊ दे, करेल मी आता, बघूया. मला टाईम भेटला तर उद्या तर नाही भेटणार टाईम, संध्याकाळचा नसणार. आत्ता बघू, आत्ता नाही सॉरी, सकाळी वगैरे बघूया कसं काय होतं ते तुम्हाला दाखवेलच मी. लावला तर असं गम का काहीतरी दिलं आहे, बघूया लावल्यावर मी तुम्हाला दाखवेल.
तर चला व्लॉग एंड करते. Bye bye. स्वतः केल्याशिवाय काहीही होत नाही. आणि पहिल्यांदा मला एवढा टाईम झाला आहे सगळं काम आवरा आवरायला, नाही तर माझं काम बरोबर प्रॉपर होतं. मला वाटतं आम्ही साडेसात वाजता निघालो ना, ते नऊ वाजता इथं आलो. ते सगळं घेताना बघताना खूप टाईम गेला माझा, त्याच्यामुळं मग टाईमपास झाला. आणि मेन म्हणजे ना ड्रेस बघताना ना पनूला व्हिडिओ कॉल करत होती दोन तीन वेळा. ती बोलती मला घ्यायचं आहे घ्यायचं आहे घ्यायचं आहे, तिच्यामुळं टाईमपास झाला. नाही तर आम्ही लवकर आलो असतो जरा. तर चला या नोटवर मी ब्लॉग बंद करते आता. Bye bye finally.